वामनभाऊ महाराज यांचा घाटशीळ पारगावमध्ये फिरता नारळी सप्ताह सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ग्रामस्थ सेवा देत आहेत आणि याच सप्त्यामध्ये जे काही काम करण्यासाठी लागणारे जे सी बी असतील, ट्रॅक्टर असतील, त्याच्यामध्ये द्रोण पत्रवाळ्या उचलून टाकण्यासाठी एक वेगळ्या कामासाठी जे मदत करण्यासाठी मोफत ट्रॅक्टरची सेवा या ठिकाणी सात दिवस दिलेली, जे सी बीची दिलेली आहे. ते पूर्ण चालक मालक माझ्यासोबत आहेत. एकीकडे पाहिला गेलं तर सुसज्ज असा मंडप उभारण्यात आला आहे. पंधरा एकरमध्ये मंडप आहे अशी ग्रामस्थांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा वेगळा आनंद आहे, उत्साह आहे, काम करण्याची एक वेगळी ऊर्जा त्या त्यांच्यामध्ये निर्माण होतीये. दादा, तुमचं ट्रॅक्टर आहे की जे सी बी?
ट्रॅक्टर.
बर. सात दिवस मोफत सेवा, बाकी इतर ऑदर जरी काम जरी आलं तरी कोणत्याच कामाला तुम्ही अवेलेबल करून देत नाहीत, फक्त इथल्याच सेवेसाठी.
इथंच.
बर. पूर्ण किती डिझेल वगैरे किती जातं प्रत्येक दिवसाला काही?
दिवसाला वगैरे असं काही ठरवून नाही, पण साधारण दोन तीन दिवसाच्या नंतर एक तीन साडेतीन हजाराच्या आसपास जातं.
बर. बाकी इतर अदर कामं सगळ्याला सगळी स्टॉप. इतर कुणी कुठून फोन जरी आला तुमच्या ट्रॅक्टरला भाडं वगैरे आहे, काही ट्रिप देखील आहेत, त्या देखील कॅन्सल.
खाजगी काम सध्या आठ दिवस सगळे बंदच आहेत.
बर. तुमची मशीन का ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर.
हो.
तुम्ही कशा पद्धतीमध्ये सेवा देतात? स्वतः मालक आहे तुम्ही?
नाही, आम्ही इथलं म्हणजे ट्रॅक्टर नाही आमचं, पण सेवक म्हणून काम करतो मी इथं. हा, ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहेत.
हा.
बर. बाकी तुमचं?
जे सी बी.
जेसीबी. जेसीबीच्या साह्याने कशी मदत करता? काय काय काम करण्याची आवश्यकता लागते?
जे काही तर सप्ताहासाठी जे काही लागतंय, सप्ताहासाठी जे काही आवश्यक आहे ते सर्व काम जे सी बीद्वारे, एक पाच सहा जे सी बी आहेत आमचे गावातील, तर ते पूर्ण जे सी बी आम्ही विनामूल्य एक दा सप्ताहाच्या आधी एक चार पाच दिवसापासून आणि सप्ताहाच्या नंतर एक चार पाच दिवस हे लागतात तिथं, आणि हे विनामूल्य एक कसलाही एक रुपया न घेता ही सेवा दिली जाते.
हम्म. हम्म. काय काय काम करावं लागतं?
हे तर जे काय लागेल ते कुठं रस्ता करायचा आहे, कुठं पाण्याचा प्रॉब्लेम आला आहे तो व्यवस्थित करणे, कुठं ऐन वेळेस ट्रॉफिकचा प्र प्रश्न निर्माण झाला आहे तिथं रस्ता उपलब्ध करून देणे, यासाठी सांडपाण्याची व्यवस्थासाठी खड्डे खाणणे, हे ते सर्व व्यवस्था केली जाते.
बर. तुमचं काय आहे बाबा?
ट्रॅक्टर आहे माझं.
ट्रॅक्टर.
हां,
काय कशा पद्धतीमध्ये सेवा द्यावी लागते ट्रॅक्टर?
मोफत देतो. पत्रावळी द्रोण उचलून बाहेर नेऊन टाकायची.
हम्म. बर. किती किलोमीटर अंतरावर टाकावं लागते दुरण पत्रवाळी?
एक दोन किलोमीटर, दोन किलोमीटरच्या अंदाजे.
दादा, तुमचं काय आहे?
पिकअप.
बर, आता पिकअपच्या माध्यमातून कशी सेवा देतात?
पिकअपच्या बाजूने हे सामान जे किरकोळ आणणं नेणं कमी पडणं, इकडं हे नाही तिकडं ते नाही, सामान किरकोळ किराणा.
एक असं काही तुमच्या ऐकण्यामध्ये गावामध्ये जे मला वाटतं सहा ते सातवी वेळ ही नारळाची से म्हणजे सेवा देण्याची सातत्यानं तुमच्याच इथं नारळ फिरतंय, काय नेमकं त्याचं काही कारण वगैरे?
हो हो, सेवा देण्याची ते भाऊंची पुण्य आहे ती, याला कारण म्हणता येणार नाही, ही पुण्याचा विषय तो.
प्रत्येक गडाचे जे आहे ते प्रत्येक गावाला, जसं नारायणगडाचा आम्ही बघितला भगवान बाबा, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये, मात्र तुमचं जे गहिनाथ गडाचं जे नारळ आहे ते सातत्याने याच ठिकाणी, काय नेमकं म्हणजे उत्साह, ऊर्जा, एक अपेक्षा असती किंवा आपणच ही सेवा द्यावी?
हो हो. अं, भाऊंचा म्हणजे भाऊंचं पारगाव नगरीवरती सर्वात जास्त प्रेम होतं आणि म्हणजे ह्या घराघरात भाऊ फिरलेले आहेत. भाऊंचं कार्यही चांगलं होतं आणि भाऊवरती आटाट प्रेम आहे, हातूट प्रेम आहे गावकऱ्यांचं, वडीलधाऱ्याचं. आता पाठीमागं दोन हजार बावीसला हे सप्ताह झाला, यापेक्षाही भव्य दिव्य होतं.
मला एक सांगा, ह्या सप्त्याला खरं पाहिलं तर बीड जिल्ह्याचं वातावरण खूप वेगळं पाहायला मिळतंय. सगळे जाती धर्माचे लोक या सप्त्यामध्ये एकत्रीकरण येतात.
एकत्रीकरण एकत्रीकरण सगळं सगळे एकत्रीकरण, सगळं सर्व जाती धर्माचे.
बर, इथून काही तुमच्या गावापासून अंतर ज्या भाकरी जे येत आहेत, पाच सात किलोमीटर अंतरावर मराठा समाजाचे गाव आहेत, काही मुस्लिम समाजाचे गाव आहेत, त्यांच्या पण भाकरी वगैरे येतात.
सगळ्या समाजा सगळ्या समाजाच्या सगळ्या समाजाच्या भाकरी येतात.
आता खरं पाहिलं तर हे जे वात हे जे वातावरण आहे बीड जिल्ह्यामध्ये एक फक्त मीडियावरच पाहायला मिळतंय, मात्र ग्राउंड झिरोवर जर बघितलं हे सगळे जाती धर्माचे लोक अशा कार्यक्रमामध्ये इतर सगळ्या कार्यक्रमामध्ये एकत्रीकरण दिसतात.
पन्नास पन्नास किलोमीटर.
हो, सगळे मराठा झालं, आमच्या गावात ज्या दोन तीन जाती आहेत ते सगळे एकत्र आहेत. जातपातीचं राजकारण आमच्या इथं ग्राउंड लेवलला नाही चालत.
या सप्त्यामध्ये सगळ्याला सगळे लोक एकत्रीकरण येतात का?
एकत्रित.
बर, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया ट्रॅक्टरच्या माध्यमातून, जेसीबीच्या सहाय्याच्या माध्यमातून हे चालक मालक कशा पद्धतीमध्ये सेवा देतात या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. वामनभाऊ महाराजांचा सप्ताह जो आहे तो घाटशीळ पारगावमध्ये या ठिकाणी होतोय आणि सातत्यानं त्यांना सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळते. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, काम करण्याचा उत्साह त्यांच्यामध्ये या ठिकाणी मध्ये पाहायला मिळतोय. मात्र जसा जसा आता सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम जसा जवळ येईल, प्रत्येक दिवशी जे आहे ते वेगळा उत्साह, काम करण्याची एक ऊर्जा जी आहे ते त्यांच्यामध्ये निर्माण होते. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स या घाटशीळ पारगावमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, शिरूर, घाटशीळ पारगाव.